स्मरणराव इथं जेवायला बसलेले आहेत. तर लाडू बनवून झालेले आहेत.
सुप्रभात मंडळी, कसे आहात? तर इथे मी चपात्या बनवत आहे. तर सकाळी सकाळी प्रत्येक बाईच्या आयुष्यातला क्षण आहे, प्रत्येकीला रुटीन असतं असं चपाती भाकरी भाजी बनवायचं. तर मीही इथे चपात्या बनवून घेत आहे. काही जण पोळ्या देखील म्हणतात. तर सगळ्या चपात्या बनवून घेतल्या, मग लगेच असतं ते आपली पटकन भांडी आवरून घ्यायचं. तर इथे मी पटापट भांडी आवरून घेत आहे. भांडी आवरली म्हणजे निम्मं काम झाल्यासारखं वाटतं. तर इथे मी सगळी पटापटा भांडी स्वच्छ घासून घेतली आणि पाठोपाठ धुवून घेतली. त्याच्यानंतर लगेच असतं ते चपात्या थोड्याशा गरम असतानाच मग मी हॉटपॉटमध्ये ठेवून घेते, जेणेकरून त्या हवेला आल्या जास्त वेळ असल्या तर त्या घट्ट होतात. सो मी काय करते, लगेच हॉटपॉटमध्ये व्यवस्थित लावून घेते आणि झाकण लावून ठेवते. म्हणजे कसं ज थोड्या कोमट असतात तेव्हा सॉफ्टही राहतात आणि मऊ राहतात जास्त काळ. तर त्यानंतर किचन कट्टा आवरून घेते. किचन कट्टा सगळा स्वच्छ दिसला की आपलं काम दिवसभराचं झालेलं आहे असं वाटतं. आणि किचन कट्टा स्वच्छ बघणे म्हणजे एक बाईच्या आयुष्यातील एक सुंदर क्षण म्हणायला हरकत नाही. तर सगळं मी आजूबाजूनं पुसून घेते. तर तुम्ही बघू शकता. तर कुकर रात्रीचा थोडासा भात होता आणि आमटीसुद्धा होती थोडीशी, सो मी किचन कट्ट्यावरतीच ठेवते ते. आणि तवा थोडा गरम असतो म्हणून नंतर घासते. तर इथे माझा जो डस्टबिन आहे तो थोडा घाण झाला होता म्हणून मी तो धुवून थोडा वाळत घातला. त्याच्यानंतर मध्ये मध्ये पाणीसुद्धा पीत राहते जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, कारण इथे खूप जास्त टेम्परेचर वाढतं आहे, ह्युमिड क्लायमेट आहे, त्यामुळे पाणी खूप जास्त प्यायला लागतं. तुम्ही देखील जास्त पाणी पित राहा, बॉडी हायड्रेट राहणं कधीही चांगलं. त्याच्यानंतर मग मी घरात झाडू मारून घेते. स्वयंपाक आवरल्यानंतर झाडू मारलं की कसं घर टापटीप वाटतं, कारण काही स्वयंपाकाचं खाली पडत नाही. सो मी नंतर झाडू मारून घेते. तर मिस्टरांनी बांगडे आणले होते, फ्रेश बांगडे मिळाले होते सकाळी सकाळी त्यांना, आणि ते मला देऊन गेले होते की आज फिश करी आणि Fish fry म्हणजे बांगडा फ्राय बनव म्हणून. सो ऑफरला होते हे बांगडे. जर ऑफर नसेल तर ते क्लीन करून देतात आणि जर ऑफर असेल तर क्लीन आम्ही करावं लागतं, पण स्वस्त मिळाले होते.
बांगडे मी क्लीन केलेले आहेत. हे आमटीसाठी म्हणजेच रस्सा बनवणार आहे बांगड्याचा, तर त्याच्यासाठी बारीक कट केलेले पीस आहेत आणि बाकीचे हे फ्राय करण्यासाठी मी हे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. आता जेव्हा फ्राय करायचे असेल तेव्हा मी ह्याला मॅरिनेट करून ठेवेन आणि फ्राय करेन. आता सध्या मी फ्रीजमध्ये ठेवते हे असेच. स्मरणराव इथं जेवायला बसलेले आहेत आणि त्यांना आज अशी गोव्याची ही स्पेशल थाळी <laughs> मी करून दिलेली आहे. स्मरणराव, तुम्हाला थाळी बघून काय वाटलं?
हा. छान होतं.
छान वाटलं?
हा.
कशी आहे कशी आहे आपली गोव्याची Fish Thali?
छान आहे. छान आहे. छान आहे.
छान आहे.
हा.
ओके, टेस्ट करून सांग मला काय काय बनवलंय, कसं छान झाले की नाही. चपाती खाऊन बघ फिश बरोबर. सावकाश खा. हा,
छान आहे.
छान आहे. Thank you.
Welcome.
Hello, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, दुबईमध्ये आत्ता सध्या गरमीचं वातावरण आहे आणि टेम्परेचर वाढतंय, फार गरमी आहे. आणि इंडियामध्ये जसं की आम्ही न्यूज चॅनलवरती बघतोय की खूप जास्त पाऊस तिकडे चालू आहे. तर इथे जर म्हणाल तर खूप जास्त उन्हाळा आहे, ह्युमिडिटी आहे, ह्युमिड क्लायमेट आहे. आतासुद्धा तुम्ही बघू शकताय माझा ए सी चालू आहे, फॅन चालू आहे, तर इतकं गरम होतं इथे. आणि परवा असं न्यूज ऐकली होती की वाळवंटात काही ठिकाणी एक्कावन्न म्हणजे एक्कावन्न पन्नासपर्यंत टेम्परेचर जातं आहे सहज. सो असं आहे. तर मी शारजाला असते, तर पूर्ण गल्फ जे कंट्रीज आहे तिथे अशी गरमी असते, बाहेर दुपारचं तरी अक्षरशः नको वाटतं. तर मिस्टरांच्या कंपनीमध्ये एक प्रोग्रॅम आहे, तर तिथे आपले भारतीय खाद्यपदार्थ प्रेझेंटेशनसाठी ठेवायचे आहेत आणि ते चाखण्यासाठी काही परदेशी त्यांचे क्लायंट्स असणार आहेत, ते असणार आहे तिथे. तर एक फूड लिस्ट होती, मोदक, पुरणपोळी, स्वीट्स वेगवेगळ्या प्रकारचे पूर्ण आमच्या देशातले, तर Besanache ladu वगैरे सगळं होतं. तर काही जणांनी ऑलरेडी त्या लिस्टमधले पदार्थ चूज केले होते की मी पुरणपोळी बनवून आणेन, मी गुलाबजामुन बनवून आणेन. तर Besanache ladu माझ्या मिस्टरांनी चॉईस केलं होतं की Besanache ladu मी बनवून आणतो. सो मिस्टर मला काल म्हणाले की एक चाळीस लाडू तू बनव आणि कंपनीमध्ये घेऊन जायचं आहे. सो मी बनवणार आहे बेसनचे लाडू आणि तुम्हालाही दाखवणार आहे कसं बनवते मी बेसनचे लाडू. जर तुम्ही आधीपासून माझे ब्लॉग जर बघत असाल तर बेसनच्या लाडूची एक रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे. सो त्याच पद्धतीने मी बनवणार आहे. तर चला मग सुरुवात करूयात. तर मंडळी, आता मी साखर घातलेली आहे बेसनच्या पिठावरती, म्हणजे भाजून घेतलेल्या पिठावरती, आणि सगळीकडं पिठी साखर जी आहे ती अशी चोळून घेतेय, जेणेकरून प्रत्येक पिठाच्या कणाकणाला साखर लागली पाहिजे. तर कोमट झालेलं आहे हे पीठ आणि खमंग वास सुटलेला आहे घरात सगळीकडे. आणि आता याचे लाडू वळणार आहे. तर सजावटीसाठी काजू घेतलेले आहेत मी वरती. आणि हा बघा, त्या काजू एक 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 करून खात बसला इथं हा मुलगा. किती वेळा सांगितलंय नको खाऊ रे त्यातल्या काजू, नको खाऊ काजू, त्यातल्याच काजू वेचून वेचून खातोय. आई रेसिपी छान आहे, आई रेसिपी छान आहे. <laughs> तर मिस्टरांच्या कंपनीमध्ये Cultural Program आहे आणि हे बघा अशा प्रकारे हे बेसनचे लाडू मी करते आहे. तर चाळीस एक लाडू करायचे आहेत. हे अर्ध्या किलोचं प्रमाणात सध्या मी अर्धा किलोचंच केलेलं आहे, कारण एकदम एक किलो म्हणजे खूप लोड होतो. आता अर्धा किलोचं करते, मग थोड्या वेळाने अर्धा किलोचे करणार आहे. तर अर्धा किलोमध्ये किती लाडू होणार आहेत हे तुम्हाला मी सांगतेच. तर हा बघा, तर या बेसनचे लाडू खायला. आणि तर लाडू बनवून झालेले आहेत. बरोबर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवलेले लाडू करेक्ट चाळीस झालेले आहेत. साखर, तूप आणि बेसनचं पीठ हे सगळं टोटल केल्यानंतर करेक्ट चाळीस लाडू बरोबर झालेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, तर हे झालेले आहेत आणि स्मरणने आणि मी एक खाल्लेला आहे टेस्ट बघायला. तर हे असे झालेले आहेत लाडू. हां,
मला पाहिजे.
आता नको, बस खाल्लास की ऑलरेडी, आणि केवढं खाणार? नको बस आता खाल्लास ना. आता मम्मी तिला पोट बिघडतंय, सारखं सारखं खायचं नाही लाडू.
मला खायचंय.
खायचंय का?
हा,
खायचंय तुला?
मला खायचंय. मला साखर चढायचे, साखर चढायचं मला.
<laughs> सकाळी टिफिनमध्ये देतो की तुला.
लाडू नको.
प्लीज आता खाऊ नको, बस आता. केवढं खाणार लाडू? जास्त साखर चांगली नाही ना.
हा,
हम्म Okay okay
हे हे tiffin.
okay, good boy. हळू हळू हळू. <laughs> हां, तर स्मरण ॲग्री झालेला आहे आता लाडू न खाण्यासाठी. टिफिनमध्ये दे म्हणे एक लाडू त्याला. <laughs> बस काजू पण बस आता. चला मला आवरायचंय पटपट, चला बस आता. किती काजू खाणार? <laughs> चला ओके ओके, बस घे थोडा आता.
हे.
ओके. <laughs> चला गाड्या सगळ्या ठेवा ते आता जागेवर. स्मरण खूप शान आहे बाळ आहे आमचा. सगळ्या गाड्या जागच्या जागेवर ठेवतो सगळ्या. बघा हा कसा जातोय बघा पळत, बघा हा. सगळ्या गाड्या कशा लाईन न ठेवतो, त्याची सवय आहे रोजची ती, होय ना? जा सगळ्या गाड्या ठेवता. गेला पळत, सगळ्या गाड्या लाव. बघा हळूहळू. <laughs> स्मरण सगळ्या गाड्या लावतो त्याच्या त्याच्या, सगळे खेळणे घेतो आणि परत लावतो. गुड बॉय आहे तो माझा पिल्लू. बघा सगळं स्मरणने सगळे व्यवस्थित खेळणी लावलेली आहेत, होय ना? बघा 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 सगळी लावलेली आहेत व्यवस्थित. स्वयंपाक मी ऑलरेडी बनवला होता सगळा. फिश करी होती आणि बांगडा फ्राय होता. सो सगळं जेवण वगैरे झालेलं आहे. आता भांडी वगैरे आवरते. तर असा गेला आजचा दिवस. आणखी अर्धा किलोचे मी उद्या करेन. आता अर्धा किलोचे बास इतके घरी खाण्यासाठी आणि यांच्या काही मित्रांना सुद्धा हवे आहेत, तर ते अर्धा किलोचे मी उद्या करते. तर चला मग, तर असा होता आजचा दिवस. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आणि जर व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.